हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे नेहमीप्रमाणेच पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे खरच आहे खरं. पण त्यापूर्वी आपल्याला एक विनंती करावीशी वाटते. माझ्या बंधू आणि भगिनींना हे सांगायचं आहे की माझा प्रत्येक व्हिडिओ बघत चला, कारण बघितल्याशिवाय त्याच्या व्ह्यूज वाढणार नाहीत आणि मला त्या व्ह्यूजची सध्या गरज आहे. म्हणावे तसे माझे अजून व्ह्यूज वाढलेले नाहीत, सबस्क्राईब अजून बरेच कमी आहेत. त्यासाठी सर्वांना विनंती करते की माझा प्रत्येक व्हिडिओ बघत चला, ऐकत चला आणि लाईक, शेअर, सबस्क्रायबर करत चला. तर ऐका माझं पुढील गीत, हे खरच आहे खरं देह देवाचे मंदिर. हे खरच आहे खरं, हे खरच आहे खरं, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, मग कशाला जाताय दुरन आपुल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दुरन आपुल्या घरीच पंढरपूर. चंद्रभागा वाहे झुळझुळ, मन ठेवा तुम्ही निर्मळ. चंद्रभागा वाहे झुळझुळ, मन ठेवा तुम्ही निर्मळ. मन असेल जरी वडाळ, चंद्रभागा दिसल डोळ. वेळीच आवरा जीवाला सावरा, वेळीच आवरा जीवाला सावरा, भेटेल हो ईश्वरा, भेटेल हो ईश्वरा. मग कशाला जाताय दुरन आपुल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दुरन आपुल्या घरीच पंढरपूर. बाळ गणेश फिरून दमला, आई बापाच्या सेवेत रमला. बाळ गणेश फिरून दमला, आई बापाच्या सेवेत रमला. आज ज्याची त्याची पुण्याई, आई बापाच्या सेवेत राही. आज ज्याची त्याची पुण्याई, आई बापाच्या सेवेत राही. जशीच कीर्ती तशीच मूर्ती, जशीच कीर्ती तशीच मूर्ती भेटेल हो ईश्वर. मग कशाला जाताई दुरण आपुल्या घरात पंढरपूर. मग कशाला जाताई दुरण आपुल्या घरीच पंढरपूर. पिता शंकर पार्वती माता असे दुसरे दैवत नसता. पिता शंकर पार्वती माता असे दुसरे दैवत नसता. आज ज्याची त्याची पुण्याई आई बापाच्या सेवेत राही. जशीच कीर्ती तशीच मूर्ती, जशीच कीर्ती तशीच मूर्ती भेटल हो ईश्वर. मग कशाला जाताई दुरण आपुल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताई दुरण आपुल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताई दुरण आपुल्या घरीच पंढरपूर. खरंच गीत आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.